नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये मी प्रियांका तुमचे खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चातुर्मास स्पेशल तोंडली भात कसा करायचा ते बघणार आहे. त्यासाठी मी हे एक वाटी आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत. त्यात टाकण्यासाठी ही सहा सात ही तोंडली घेतलेली आहेत. ही आता धुवून स्वच्छ घेतलेली आहेत, उभे काप करून घेणार आहे. मसाल्यासाठी आपण ही एक बेडगी मिरची, हे अर्धा चमचा जिरे, ही एक इंच दालचिनी, चार लवंगा, चार ते पाच मिरे आणि एक चमचा धने. हा मसाला सगळा भाजून मी एकत्र जाडसर कुटून घेणार आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला ही एक तमालपत्र, एक मिरची मोडून घेतलेली आहे. हे एक भाताचं पान आहे. हे रोप मिळतं सगळीकडं, बघा तुमच्याकडं असेलही, नसेल तर मी हा फोटो दाखवते. हे पान टाकल्यानंतर आपल्या भाताला सुवास छान येतो. आणि ही अर्धा चमचा हरभरा डाळ आणि ही एक चमचा उडीद डाळ. तुम्ही हा भात तेला किंवा तुपात कशाही फोडणी टाकू शकताय. बघा हा मसाला आता असा जाडसर कुटून घेतलेला आहे. आता आपण भात फोडणी कसा टाकायचा ते बघूया. बघा आता कुकर गरम झालेला आहे. यात आता मी हे दोन चमचे तेल टाकून घेते. तेल चांगलं तापलं की त्यात ही छोटा एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की हे एक तमालपत्र आणि हे भाताचं पान टाकून घेणार आहे. आपण मसाल्यामध्ये आता मिरचीचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे मिरची नसेल तर मिरची पूड टाका, नसेल दोन्ही तर हिरवी मिरचीचा वापर करा. आणि भात तिखट हवा असेल तरच ते लाल मिरची टाकल्यानंतर तुम्ही हे हिरव्या मिरचीचा वापर करा, नाही टाकली तरी चालते, कारण त्यामध्ये आपण लाल मिरची आता एक वापरलेली आहे. तर ही मला थोडासा हा तिखटपणा आवडतो भाताचा, म्हणून मी ही एक मिरची टाकलेली आहे त्यात. आता हे थोडा वेळ असं आपण परतून घेऊया. मिरची थोडी परतली की हे आपण एक चमचा उडीद डाळ आणि अर्धा चमचा हरभरा डाळ घेतलेली ती टाकून घेऊया. हे असं एक मिनिटभरच परतून झाल्यानंतर डाळ ह्यामध्ये आपण ही हो का उभे काप केलेली तोंडली टाकूया. हा भात तुम्ही कसा वांगी किंवा तोंडली काही वापरून करू शकता. चातुर्मास आहे म्हणून मी आता हा वांग्याचा वापर केलेला नाही, नाहीतर वांगी भात किंवा तोंडले भात दोन्हीही हा भात टेस्टी लागतो. कुठलाही तुम्ही फळभाजी कुठली बाकी कुठली फळभाजी घालू नका, ह्या दोनच भाज्या दोन्हीपैकी एक भाजी घालूनच तुम्ही हा भात करा. हो का, तोंडली अशी चांगली परतून घ्या.
ते आता तोंडली आपली चांगली एक दोन मिनटं परतून घेतलेली आहेत. आता ह्यामध्ये आपण ज्या वाटीनं आपण तांदूळ मोजले त्याच वाटीनं हे तीन वाट्या पाणी ओतून घेणार आहे. हा भात कसा थोडा असा मऊ छान लागतो, त्यामुळे मी दुप्पटच्या ऐवजी हे तिप्पट पाणी ओतलेलं आहे. गॅस मोठा करते थोडा, म्हणजे आपल्या ह्या भाताला पाण्याला पटकन उकळी येईल. आता ह्यामध्ये टाकणार आहे आपण हळद. का छोटा अर्धा चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं बाबा ह्या मसाल्याचा अतिरेक होतोय, मसाला जास्त होतोय, तर हा एक ते दीड वाटी तांदळासाठी मसाला चालणार आहे. त्यातला मी आता हा दोन चमचे मसाला टाकून घेते. आता ह्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ आणि साखर. एक साधारण एक पाव चमचा साखर टाकून घेऊया आणि ह्या लिंबूचा रस काढून आपण ह्यामध्येच ओतणार आहे. हा एक चमचा लिंबूचा रस. आता आपण ह्यामध्ये टाकूया हे एक चमचा तूप. फोडणीला मी नाही तूप वापरलेलं, तेलच वापरलेलं आहे, म्हणून हा एक चमचा मी तूप टाकून घेते. पाण्याला उकळी येईपर्यंत तांदूळ आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवायचे आहेत. त्यातलं सगळं पांढरं पाणी निघून गेलं पाहिजे, इतपत स्वच्छ धुवा. पाण्याला उकळे तोपर्यंत मी तांदूळ धुवून घेते. बघा आता पाण्याला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये हे आता आपण धुतलेले तांदूळ टाकून घेऊया. आता ह्या कुकरचं झाकण बसवते आणि मीडियम गॅसवर ह्याच्या दोन शिट्ट्या काढून घेते. मीडियम गॅसवर आपल्या ह्या भाताच्या दोन शिट्ट्या करून घेऊया.
बघा मैत्रिणींनो, भात आपला असा सर्व करूया. बघा छान कसा मऊ झालेला आहे, सुट्टा आणि मऊ. बघा माझी तोंडली भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आता ह्याच्यावर आपण खोबरं कोथिंबीर टाकून हा सर्व करूया. धन्यवाद.